जपून होता ठेवला मन हे.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आपला शेतमळा या चॅनलवर आपण खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ पाहिलेले आहेत. 2021मध्ये मी हे चॅनल सुरू केलेलं होतं, पण आता कोरोनाच्या नंतर चॅनलला खूप इश्यू यायला लागले आणि खूप असं स्ट्रगल यामध्ये करावं लागतं आहे. तर आपला शेतमळा या चॅनलसाठी आम्ही खूप असं स्ट्रगल केलेलं आहे आणि तरीही सुद्धा चॅनलला थोडासा इश्यू आला टेक्निकल. आणि आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपल्याला शेतातले व्हिडिओ, ऋग्वेद ऋषांचं बालपण आणि खूप असं काही भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळालेले आहेत. तर तेच व्हिडिओ आपल्याला कुंकू टिकली किचनवर ही 100% पाहायला मिळतील. तर तुम्ही माझ्या या कुंकू टिकली किचन या चॅनललाही भरपूर असा प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा करते आणि आपलं शेतमळाचे चॅनल सर्व कुंकू टिकलीवर मी अपलोड करते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे, तर माझ्या सासऱ्यांचं निधन झालं होतं आणि 15 दिवसापासून आपले व्हिडिओ बंद आहेत आपल्या चॅनलवरचे. आणि नंतर आम्हालाही असं समजलं की चॅनलला टेक्निकल इश्यू झालेला आहे. आणि आता तुम्हाला माहीत आहे, आमच्या परिवारामध्ये पुन्हा एक लग्न आहे भाच्याचं, तर ज्योतीच्या भावाचं. आणि चॅनलवर टेक्निकल इश्यू झाल्यामुळं आपण आता व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आणि हा शेवटचा व्हिडिओ आपला शेतमळा या चॅनलवर मी टाकत आहे. तर मी तुम्हाला पूर्ण अशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर आपले पुढचे व्हिडिओ जे आहेत लग्नाचे किंवा दुसरे सगळे व्लॉग आपले कुंकू टिकली किचन या चॅनलवर येणार आहेत. तर आपलं दुसरं चॅनल आहे कुंकू टिकली किचन, तर ते ज्योती चालवत चालवत आहे. तर आम्ही दोघी पण आता ते चॅनल चालवणार आहोत आणि त्या चॅनलवर आपले लग्नाचे व्हिडिओ आणि इथून पुढचे सर्व व्लॉग त्या चॅनलवर येणार आहेत. तर सर्वांनी जरूर त्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि त्या चॅनलवर आपला शेतमळा या चॅनलचे व्हिडिओ जरूर पाहावे. तर ही सर्वांना विनंती आहे. आपला शेतमळाला सर्वांनी छान असा प्रतिसाद दिलेला होता, पण काही कारणामुळं आता ते चॅनल मला बंद करावं लागत आहे. आणि सागरच्या लग्नाचे व्हिडिओही खूप छान असे चाललेले होते. तर आता विकासचं लग्न आहे भाच्याचं, तर लग्नाचे व्हिडिओ मी या कुंकू टिकली किचन या चॅनलवरच अपलोड करणार आहे. आणि आपल्या शेतमळातले सर्व व्हिडिओ कुंकू टिकली किचन या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील इथून पुढचे. तर चला सर्वांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि कुंकू टिकली किचन या चॅनलला सबस्क्राईब करून आणि त्या चॅनलवर पुढचे व्हिडिओ पहा. तर ही सर्वांना विनंती आहे. तर चला, हा व्हिडिओ इथंच संपवते आणि कुंकू टिकली किचन या चॅनलवर व्हिडिओ मी सुरू करते. तर 2 दिवसातच आपलं कुंकू टिकली किचन या चॅनलवर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता लग्नाच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण कुंकू टिकली किचन या चॅनलवर पाहायला मिळतील.
तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आणि कुंकू टिकली किचनवर पण ही असंच प्रेम राहू द्या. तर चला, व्हिडिओचा एंड करते आता इथंच.